घेत आहोत, लोकांचे कामं करत आहोत. त्याचबरोबर प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या वार्डामध्ये सदस्यता अभियान असो, लोकांचे कामं असो किंवा भारतीय जनता पक्षाने केलेल्या कार्याची पावती लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आणि निश्चितच तिरोडा नगर परिषद असो किंवा गोरेगाव नगर परिषद असो, ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष म्हणून आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्या निवडणुकीमध्ये पुनश्च तिरोडा नगर परिषदमध्ये आणि गोरेगाव नगरपंचायतमध्ये मतदाताही भारतीय जनता पक्षालाच जास्त कौल देतील हा आम्हाला विश्वास आहे.
अ, युती राहणार का भाऊ?
निश्चितच आम्ही सर्व निवडणुकीमध्ये युतीमध्ये लढणार आहोत असा निर्णय आमच्या वरिष्ठांनी सुद्धा केलेला आहे, पण स्थानिक पातळीवर विचार करून आम्ही तो निर्णय घेणार आहोत.
कार्यकर्त्याची भावना काय?
भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याची जी भावना असते तेच भावना आमच्या वरिष्ठ नेत्याची सुद्धा असते, पण वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला तो आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते मानत असतात. आणि महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची सरकार आहे, म्हणून आम्ही सगळे पक्ष मिळूनच ही निवडणूक लढणार आहोत. स्थानिक पातळीवर जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीप्रमाणे आम्ही सगळे बसून निर्णय घेऊ.